ही आवड बघून खूप छान वाटतं आता की पुढच्या पिढीलासुद्धा या गोष्टींमध्ये इंटरेस्ट आहे आणि ह्या गोष्टी अशाच पारंपरिक पद्धतीने पुढे न्यायच्या आहेत त्यांना, हे बघून मनाला खूप छान वाटतं आहे. खरं तर हा पहिलाच गणेशोत्सव आहे आमच्या सगळ्यांचाच, जेव्हा बाबा नाही आहेत. त्यांचं 16 जुलैला निधन झालं आणि म्हणूनच आम्ही काही काही कार्यक्रमाचं स्वरूप बदललेलं आहे. आत्ता नेहमी आमची मिरवणूक असते. रौनक जसं आत्ता म्हणाला की इकडे आम्ही फक्त स्थिरवादन करणार आहोत आज आणि ते प्राणप्रतिष्ठेच्या वेळेस. सो पालखीत बसून, आमची पालखी 100 वर्ष जुनी आहे ती डोली, त्याच्यात बसवून गणपती आणणार. आणि 10 दिवस जे आमचे सांस्कृतिक कार्यक्रम असतात, म्युझिकल प्रोग्राम्स असतात, काही डिस्कशन्स असतात, तर ते आम्ही कॅन्सल केलेत ह्या वेळेला. आणि पहिल्या दिवशी आजच्या संध्याकाळी गीत रामायणाचा कार्यक्रम ठेवला आहे फक्त आणि बाकीचे दिवस आम्ही सामाजिक उपक्रम ठेवलेत सगळे. म्हणजे त्याच्यामध्ये ब्लड डोनेशन कॅम्प आहे, फ्री हेल्थ चेकअप कॅम्प आहे फिजिओथेरपी सेक्शनकडनं, असे वेगवेगळे सामाजिक उपक्रम केलेत. आणि आमच्या स्पर्धा असतात दरवर्षी महिला आणि लहान मुलांच्या, तर त्या स्पर्धा यावर्षी झालेल्या आहेत ऑलरेडी आणि त्याचं बक्षीस वितरण समारंभ पण झाला आहे.